घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या MIDC Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. फिजिन्स furniture mall, Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईनमध्ये. आमच्या प्रशस्त शोरूममध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. EMIची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, 10 वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा फिजियम फर्निचर मॉल, P50, MIDC Kudal, Sindhudurg. Mobile number 9605315715 आणि 9325108501.
MCZMA कमिटीला केंद्राची मंजुरी. पर्यावरणाच्या निमित्ताने येणारे सर्व अडथळे दूर, पालकमंत्री नितेश राणे यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडे केली होती मागणी. केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव यांची घेतली होती भेट. सिंधुदुर्गातील अनेक प्रलंबित विकास कामांना मिळणार गती, पालकमंत्री नितेश राणे यांनी व्यक्त केला विश्वास. राज्याच्या पातळीवर MCZMAची कमिटी स्थापन होण्यासाठी महिन्याभरापूर्वी मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडे मागणी केली. नंतर केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव यांच्याकडे या कमिटीसाठी भेट घेत पाठपुरावा केला. पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी सहकार्य केले. त्यानंतर आता केंद्र सरकारचे MCZMA कमिटीसाठी राजपत्रसुद्धा प्रसिद्ध झाले आहे. MCZMA कमिटीमुळे सिंधुदुर्गातील विकासाची रखडलेली कामे, प्रकल्प मार्गी लागणार आहेत. पहिल्या पंचतारांकित हॉटेलचा मार्ग आता मोकळा झाला आहे. त्यामुळे आमदार दीपक केसरकर यांचे स्वप्न असणारे शिरोड्यातील 5 स्टार हॉटेल आता लवकरच मार्गी लागेल. MCZMA कमिटीमुळे CRZचे निर्बंध शिथिल होऊन अनेक विकास कामे मार्गी लागतील. सार्वजनिक बांधकाम विभाग, पत्तन विभागाची अनेक निधीसह मंजूर असलेली कामे आता MCZMA कमिटीमुळे मार्गी लागणार आहेत, अशी माहिती पालकमंत्री नितेश राणे यांनी दिली.
असंख्य आपल्या सिंधुदुर्गातले, कोकणातले प्रकल्प हे पर्यावरणामुळे किंवा पर्यावरणाच्या परवानगीमुळे वर्षानुवर्ष अडकून राहायचे. मोठ्या प्रमाणामध्ये निधी उपलब्ध व्हायची, पण राज्य पातळीवर MCZMA नावाची कमिटी स्थापित नसल्यामुळे, स्थापन झाल्या नसल्यामुळे या तर ते प्रकल्प रखडले जायचे, या तर त्यांची निधी परत जायची. वारंवार जनतेकडून मागणी व्हायची की प्रकल्प पूर्ण करा, पूर्ण करा, पण निव्वळ ही समिती गठीत नसल्यामुळे या प्रकल्पांना चालनाच मिळायची नाही. बरोबर एक महिन्या अगोदर मी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना एक पत्र लिहिलं की आपल्या राज्याच्या पातळीवर जी समिती स्थापन झाली पाहिजे MCZMA, ती स्थापन नाही आहे, आपण त्याच्यावर लक्ष घालावं. आणि मग लगेच त्या प्रक्रियेला चालना मिळाली. त्या पुढच्या आठवड्यामध्ये मी स्वतः जाऊन देशाचे, भारत सरकारचे पर्यावरण मंत्री आदरणीय भूपेंद्र यादवजी त्यांना जाऊन विनंती केली की साहेब, आमच्या राज्यामध्ये जे काही प्रकल्प आहेत ते निव्वळ ह्या समिती स्थापन झाल्या नसल्यामुळे ते पडून आहेत, निधी परत जाते. त्यांनी तो आदेश पुढच्या आपल्या अधिकाऱ्यांना दिला. राज्याच्या पर्यावरण मंत्री आमच्या पंकजाताई त्यांनीही त्याच पद्धतीचा पाठपुरावा केला आणि गेल्या काही दिवसा अगोदर तो गॅजेट्स निघाला आणि ही MCZMAची कमिटी आपल्या राज्यासाठी स्थापन झालेली आहे. आणि त्याचा सर्वात जास्त फायदा, कारण का किनारपट्टीला लगत असलेले हे जे प्रकल्प आहे ज्याला CRZमुळे चालना मिळत नाही आणि मग त्याच्यामुळे निधी अडकून पडतो, ह्या सगळे प्रकल्प आता ह्या MCZMA कमिटीकडे जातील आणि त्यांना लगेच मान्यता भेटतील, जेणेकरून त्या प्रकल्पांना कोणी थांबवू शकणार नाही. सर्वात काही उदाहरणं देतो ज्याचे फायदा थेट कुठे कुठे होणार. उदाहरण तुम्ही वर्षानुवर्ष ऐकलं असेल की आमच्या <clears throat> माजी मंत्री दीपक केसरकरजींच्या प्रयत्नामुळे वेंगुर्ला शिरोडामध्ये ताज प्रकल्प येणार होता. आंदोलनं झाली, काही वेळ भूमिपूजनही झाली, पण प्रकल्प पुढे जायचा नाही.
फक्त ह्या MCZMA committee नसल्यामुळे त्या परवानग्या मिळवण्यामध्ये आपल्याला अडथळे यायचे. आता MCZMA committee स्थापन झाल्यानंतर लगेच ह्या प्रकल्पाला स्थापना मिळेल आणि आपल्या जिल्ह्यातला पहिला 5 स्टारचा रस्ता ह्या निमित्ताने मोकळा झालेला आहे, हे ह्या निमित्ताने आपल्याला सांगेन. त्याचबरोबर काही असंख्य विभागाचे जे काही प्रकल्प किंवा निधी फक्त ह्या MCZMA कमिटीमुळे जे पुढे गेले नाही ते मुद्दामून वाचून दाखवतो. कोकण आपत्ती समीकरण पतन विभागाची 18 कामं आहेत, 122 कोटी. अर्थसंकल्पीय 42 कामं आहेत, 100 कोटी. आता सार्वजनिक बांधकामच्या जवळपास 50 कोटीची कामं प्रलंबित होती. सिंधुदुर्ग जिल्हा परिषद सिंधुदुर्गचे जवळपास 50 लक्ष कामं 2022-23 पासून प्रलंबित होते. मालवण नगर परिषदेपासून वेंगुर्ला नगर परिषदमध्ये असंख्य ही कामं फक्त MCZMA committee नाही म्हणून ते प्रलंबित होते. पर्यटन विभाग ज्याच्या अंतर्गत समुद्रकिनारी उभ्या कराव्या लागणाऱ्या शासकीय सोयीसुविधा अधिक सुविधा फक्त हे कमिटी नसल्यामुळे ते देऊ शकलो नाही. MTDCच्या जमिनी CRZ 200 मीटरच्या मध्ये येतात, तिथे तात्पुरता स्वरूपाचे टेंट हाऊस, कोकणी हाऊस निर्माण होतील लगेच या MCZMAच्या कमिटीमुळे. CRZ line 200 millimetre वरून 500 डेव्हलपमेंट झोन अधिक फायदेशीर होणार. PPP तत्वावर CRZ क्षेत्रात मोठ्या प्रमाणामध्ये विविध प्रकार पर्यटन प्रकल्प आता आपण उभे करू शकतो. उंच डोंगर असेल, त्यावर सपाट जमीन असेल, खाली समुद्र असल्यास CRZ line कशी मोजली जाणार ह्याबाबत आता स्पष्टता येईल. उदाहरण मी तुम्हाला काही जे देवगडचे आमचे मित्र आहेत, गजबा देवीच्या इथे आमचे जे मंदिर आहे मिठबावला, तिथे आमचे रवी फाटकजींच्या माध्यमातून काही कोट्यावधी निधी आणले गेले, जवळपास 24 कोटी 94 लाख. आमचे एकनाथ शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्याच्या इकडे पुलाचे बांधकाम आणि संरक्षण भिंत ह्याच्यासाठी 24 कोटी आणून ठेवलेले, 24 कोटी. काम पुढे जात नव्हतं कारण का समिती गठीत नव्हती, समितीच्या समोर प्रश्नच यायचा नाही. आता अशासारखी असंख्य कामं लगेच त्याला चालना भेटेल आणि ही कामं आता लगेच त्या दृष्टिकोनातून पूर्ण होतील आणि भविष्यामध्ये अशी कुठलीही यादी आपल्याला वाचायला लागणार नाही. एवढी क्षमता त्या MCZMA कमिटीमध्ये होती, ज्याला आपण चालना दिलेली.
आहे. तो एक आपल्या सिंधुदुर्गासाठी दुसरा एक महत्त्वाचा झालेला निर्णय, ज्याच्यामुळे विकासाला निश्चित पद्धतीने चालना भेटेल.